4 जून नंतर लोकसभेचा धुरळा बसेल आणि महाराष्ट्र आणि देशातलं राजकीय चित्र स्पष्ट होईल. पण लोकसभेच्या या निवडणुका फक्त देशाचं नाही तर देशातल्या अनेक राजकीय नेत्यांचं राजकीय भविष्य ठरवणार आहेत. अगदी राहुल गांधींपासून ते अमित शहा यांच्यापर्यंत सगळ्यांचं. या सगळ्या नेत्यांपेक्षा महाराष्ट्रातल्या एका मोठ्या राजकीय नेत्याचं करिअर देखील या निवडणुकांवर अवलंबून आहे. अर्थात हे नेते आहेत देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस केंद्रात दिसणार का? फडणवीसांचं लोकसभेनंतर काय होणार आणि फडणवीसांचं राजकीय करिअर कोणत्या मार्गाने जाणार हेच बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. भाजपमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून 75 वर्षांची अघोषित वयोमर्यादा ही राजकीय निवृत्तीसाठी ठरवण्यात आली. मुरली मनोहर जोशी असतील किंवा लालकृष्ण अडवाणी या लोकांना मार्गदर्शक मंडळात टाकून पुढल्या निवडणुकीतून बाद करण्यात आलं. पण हा नियम भाजपच्या कार्यकारिणीत नाही. 75 नंतर निवृत्ती हा मुद्दा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदी हे आता 74 वर्षांचे झालेत आणि जर त्यांनी 75 नंतर निवृत्ती स्वीकारली तर त्यांच्यानंतर पुढचा नेता कोण ही चर्चा आता दबक्या आवाजात सुरू झाली आहे. अमित शहा, योगी आदित्यनाथ यांच्यासारखी नावं जरी मोदींनंतर रेसमध्ये असली तरी महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसांचं नाव डार्क हॉर्स म्हणून घेतलं जातंय. त्यामुळे या चर्चा पुढची 5 वर्ष सुरू राहणार. पण एक मात्र खरं, याच 5 वर्षात मोदींनंतर कोण याची चाचपणी भाजपच्या गोटातून सुरू होईल. 2013 मध्ये नरेंद्र मोदींच्या नावाची घोषणा झाली तेव्हा असाच धक्का सगळ्यांना बसला होता. त्यामुळे ही 5 वर्ष देवेंद्र फडणवीसांसाठी अतिशय महत्त्वाची असणार आहेत. 2014 ते 2019 या काळात महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून 5 वर्ष यशस्वी काम केलं. 2019ला सेना भाजपची 25 वर्षांची युती तुटली नसती तर कदाचित 2019 ते 2024 ही 5 वर्ष ही फडणवीसच मुख्यमंत्री राहिले असते. एकेकाळी sharad pawar हे महाराष्ट्रातले सर्वव्यापी नेतृत्व मानले जायचे आणि आता त्यांची जागा फडणवीस घेत असल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्र आणि दिल्लीतला मुख्य दुवा हे फडणवीस बनलेत. त्यामुळे महाराष्ट्रात भविष्यातला सर्वसामान्य नेता कोण असेल याचं उत्तर म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांचंच नाव घेतलं जातं. शिवसेना आणि राष्ट्रवादीतल्या बंडानंतर एकनाथ शिंदे, अजित पवार या दोघांची नावं देवेंद्र फडणवीसांना प्रतिस्पर्धी म्हणून घेतली जातात. असं असलं तरी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा करिश्मा हा महाराष्ट्राबाहेर अत्यंत मर्यादित आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांची महाराष्ट्राबाहेर असलेली ख्याती भाजपकडून गोवा, बिहार अशा राज्यांमध्ये देवेंद्र फडणवीसांना प्रभारी म्हणून जे पाठवण्यात आलं होतं त्यामुळे हळूहळू देवेंद्र फडणवीसांना राष्ट्रीय पातळीवरती स्थापित करण्याचे प्रयत्न भाजपकडून सुरू आहेत असं दिसतंय. राजकारणाचा अभ्यास करणाऱ्यांना एक गोष्ट जर का माहिती असेल की दावोसला जेव्हा आंतरराष्ट्रीय परिषद भरते तेव्हा नरेंद्र मोदी हे फडणवीसांना कायम त्यांच्यासोबत घेऊन जातात.
अमित शहा, योगी आदित्यनाथ किंवा हेमंत विश्वास हे भाजपचे दुसऱ्या फळीतले नेते हे नरेंद्र मोदींबरोबर यावेळेला नसतात. एक अभ्यासू नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांची केवळ महाराष्ट्रात नव्हे तर देशात ओळख आहे. त्यामुळे आर्थिक धोरणासारखा महत्त्वाचा विषय देवेंद्र फडणवीसांनी हाताळणं आणि नरेंद्र मोदींनी त्यांना सोबत ठेवणं याचा मोठा राजकीय अर्थ निघू शकतो. याशिवाय जर आपण असं गृहीत धरलं की योगी आदित्यनाथ, हेमंत विश्वास किंवा अमित शहा हे देवेंद्र फडणवीसांचे पंतप्रधान पदासाठीचे प्रतिस्पर्धी आहेत, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस या सगळ्यांमध्ये सगळ्यात तरुण नेते आहेत आणि ज्या प्रकारे महाराष्ट्रासारख्या किचकट राजकीय परिस्थिती असलेल्या राज्यात त्यांनी भाजपला पुन्हा एकदा वर आणले, हे त्यांचं कौशल्य बघता त्यांच्या राजकारणाची जाण ही दिसून येते, जी त्यांना भविष्यात फायदेशीर ठरेल. नरेंद्र मोदी 75 नंतर निवृत्ती स्वीकारणार का अशी चर्चा जरी माध्यमांमध्ये सुरू असली तरी ती चर्चा माध्यमांपर्यंतच मर्यादित राहू शकते, कारण नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाल्यानंतर अचानक मध्ये निवृत्ती स्वीकारतील अशी कोणतीही शक्यता दिसत नाही. तर दुसरीकडे फडणवीसांनी महाराष्ट्रात 5 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलेले आहे. जेव्हा पक्षाला गरज होती तेव्हा कोणतीही तक्रार न करता, खदखद व्यक्त न करता फडणवीसांनी उपमुख्यमंत्रीपद देखील स्वीकारलं आणि ते निभावलं. मधल्या काळात 2.5 वर्ष अत्यंत आक्रमक विरोधी पक्षनेता म्हणून देखील फडणवीसांनी काम केले. त्यामुळे पक्षाला जिथं जी गरज आहे ती फडणवीसांकडून बिनबोभाट पार पाडली गेलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात सगळ्या राजकीय पक्षांची मोड बांधणारा, त्यांना नियंत्रणात ठेवणारा आणि सगळ्यांना सोबत घेऊन राज्य देखील करणारा असा महाराष्ट्र भाजपकडे एकमेव नेता आहे, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यामुळे सध्याची राजकीय परिस्थिती बघता देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रातलं अद्याप बरंच काम बाकी आहे. शिवाय विधानसभा निवडणुकांचं मुख्य आव्हान हे फडणवीसांच्या खांद्यावर आहे. या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपला 200 पार नेण्याचं लक्ष लवकरच ठेवण्यात येईल आणि हे लक्ष पार करण्यासाठी शिंदे आणि अजित पवारांची साथ देखील भाजपला अत्यावश्यक आहे. त्यामुळे 2024 नंतर देखील भाजप फडणवीसांना केंद्रात नेईल याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे सगळ्या शक्यता जरी बघितल्या तरी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांच्या खांद्यावर अनेक मोठ्या जबाबदाऱ्या आहेत. विधानसभा जिंकून देण्याचं आव्हान सगळ्यात मोठं आहे. त्यासाठी सगळ्या राजकीय नेत्यांना सोबत घेऊन जाण्याची कसरत देखील फडणवीसांना करावी लागणार आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी केंद्रात जावं असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.